मुंबईला स्वच्छ करण्यासोबतच प्रदूषण कमी करण्यासाठी सर्वतोपरी उपाययोजना केल्या जातील असं सांगत स्वच्छता मोहिमेला लोकचळवळ करण्याचं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. बृहन्मुंबई महानगरपालिका राबवत असलेली संपूर्ण स्वच्छता मोहीम राज्य सरकारकडून राज्यभर विस्तारली जाणार आहे. त्या अनुषंगानं स्वच्छतेचं प्रात्यक्षिक सर्वांसमोर करता यावं या दृष्टीने आज मुंबईत एकूण 10 ठिकाणी महास्वच्छता अभियान अर्थात मेगा डीप क्लिनिंग ड्राईव्ह उपक्रम राबवण्यात येत आहे. प्रमुख उपस्थितीत गेटवे ऑफ इंडिया इथून आज महास्वच्छता अभियानाला प्रारंभ झाला. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पायाभूत सुविधांचा विकास करताना पर्यावरणावर संतुलन राखण्याची गरज व्यक्त करत प्रदूषण कमी करण्यासाठी सरकारी प्रकल्प, खाजगी प्रकल्पांच्या ठिकाणी धूळ बाहेर पडू नये यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो तसं गाव, शहर, राज्य स्वच्छ ठेवलं पाहिजे असं सांगत स्वच्छता मोहीम यशस्वी करून दाखवायची आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. अशा प्रकारे नियमित स्वच्छता झाली तर पावसाळ्याच्या सुरुवातीला जो नालेसफाईचा ताण येतो तो येणार नाही. सार्वजनिक शौचालय दिवसातून 5 ते 6 वेळा साफ होणं गरजेचं आहे असे निर्देश त्यांनी यावेळी प्रशासनाला दिले. सफाई कर्मचारी हे मुंबईचे खरे नायक आहेत, त्यांना सोयी सुविधा देण्यासाठी सरकार कार्यरत आहे असं शिंदे यांनी सांगितलं.
अशा प्रकारचं हे काम फक्त मेन रस्त्यावर नाही तर अंतर्गत रस्ते, अंतर्गत गल्ल्या, त्याच्यातलं देखील रेबीट, माती, कचरा सगळं काढणं, त्या भागातले गटारं साफ करणे, त्याचबरोबर त्या भागामध्ये असलेले नाले, मला वाटतं नाले अशाच प्रकारे आपण साफ केले तर वर्षाला शेवटला आपला जो ताण येतो तो येणार नाही. आणि त्यामुळे नियमितपणे हे गटारं नाले साफ होतील. आणि पब्लिक टॉयलेटच्या बद्दल मी त्यांना स्पेसिफिक सांगितलं की पब्लिक टॉयलेट एकदा आपल्याला दिवसातून साफ करून चालणार नाही, तर कंटिन्युअसली 5-6 वेळा ते दिवसभरामध्ये साफ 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 झाले पाहिजे. त्यासाठी एक एजन्सी आउटसोर्स करून टाका.
संपूर्ण महाराष्ट्रात हे महास्वच्छता अभियान राबवलं जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. गेटवे ऑफ इंडिया, वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालय, सदाकांत धवन मैदान, वांद्रे रेल्वे स्थानक पश्चिम, वर्सोवा चौपाटी, बांगूर नगर, सावरकर मैदान, कुर्ला पूर्व, अमरनाथ उद्यान तसंच परिमंडळ 6 मध्ये डीमार्ट जंक्शन, एस प्रभागात हिरानंदानी स्कूल, ठाकूरगाव या ठिकाणी ही महास्वच्छता मोहीम आज राबवली जात आहे.
मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यावेळी स्वच्छतातून असलेल्या सफाई कर्मचाऱ्यांचा आणि स्वच्छता अभियानात सहभागी स्वयंसेवी संस्थांच्या प्रतिनिधींचा गौरव करण्यात आला. मुंबई महानगरात सुरू असलेल्या संपूर्ण स्वच्छता मोहीम अंतर्गत 1 ते 30 डिसेंबर या कालावधीत 4 स्वच्छता अभियानातून 1300 टन राडारोडा आणि 183 टन कचरा गोळा करण्यात आला, तर सुमारे 22,277 किलोमीटर इतक्या अंतराचे रस्ते धुवून काढण्यात आले आहेत.